Maharashtra Mumbai द्वेष्ट्यांच्या बुडाला मशालीची धग लावायची की नाही, Uddhav Thackeray बरसलेले आहेत. जशी कुंचला कुंचलाचा पलिता झाला होता तशीच आज कुंचल्याची मशाल झाली आहे. तेव्हा कुंचल्याची मशाल शिवसेना प्रमुखांनी तेव्हा केली तर आज का होऊ द्यायची नाही? आज mumbai आपल्यासाठी उपरी होत असेल तर आपण उठलं पाहिजे. दोन लोक दिल्लीत बसलेत, त्यांच्या बुडाला मशालीची धग लावायची की नाही असा सवाल देखील Uddhav Thackeray यांनी उपस्थित केला आहे.
लिहून ठेवलेलं आहे, त्यांचा हास्यविनोद फार छान पद्धतीने करतायत. तयार करण्यात आलेल्या आजच्या या साप्ताहिकाचा या ठिकाणी दोघांचाही या ठिकाणी आपण सन्मान करतोय.
आज आपल्याला फेकायची भाषा करत असतील तर त्यांचे तंगडे उचलून फेकायचे की नाही असा घणाघातही Uddhav Thackeray यांनी केला आहे.
स्वतःच्या घरात mumbai मध्ये त्याचा संघर्ष करून
त्याचप्रमाणे आपल्या.
आज आपलीच mumbai आपल्याला उपरी होणार असेल तर हे maharashtra द्वेष्टे जे दोन दिल्लीमध्ये बसलेत, ज्याला मी काय नाव दिलेलं आहे बघा दिवाकरजी, मी मी व्यंगचित्र नाही काढत पण शब्दाने थोडंसं बोलतो, शब्दाने थोडंसं जे बोलायचं ते बोलतो आणि ते लोकांना पटते. मग अशा वेळेला ही मशालीची धग ही त्यांच्या बुडाला लावायची की नाही, लावणार की नाही? म्हणजे काळ बदलला, मध्ये परिस्थिती बदलली असं वाटत होतं. त्या बदलत्या काळामध्ये आपलाच वापर करून हे mumbai चे द्वेष्टे, maharashtraचे द्वेष्टे हे आपल्या खांद्यावरती चढून दिल्लीमध्ये बसले आणि आज जर का आपल्याला लाथा घालण्याची भाषा असे करत असतील तर याचं तंगड पकडून बाजूला फेकायचं की नाही फेकायचं?